दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच Nashik मध्ये गोवंश कत्तलीचे प्रमाण काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. Nashik मधून दररोज एकतरी गोवंश कत्तलीची घटना उघडकीस येते. याच पार्श्वभूमीवर भद्रकाली पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. कत्तलीसाठी बेकायदेशीरपणे वाहतूक करणाऱ्या सहा गोवंश जनावरांची सुटका करण्यात आली आहे. काठीगल्ली सिग्नल द्वारका येथून वाहनातून गोवंश जनावरे हे कत्तल करण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती police पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करून पोलिसांनी वाहन चालकावर भद्रकाली police ठाण्यात गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ, वरिष्ठ police निरीक्षक गजेंद्र पाटील, police निरीक्षक संतोष नरुटे, police निरीक्षक विक्रम मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार, police हवालदार संदीप शेळके, police नाईक लक्ष्मण ढेपणे व गंजमाळ बीट मार्शल police अंमलदार अनिल महाजन यांच्यासह पथकाने केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.